कर हरभरा पेरला होता इथं एक एकरमध्ये आम्हाला बारा क्विंटल अपेक्षा होती हरभऱ्याची ते पण तेवढं काय आता पावसाची साथ नसल्यामुळं बारा क्विंटल होऊ शकत नाही हरभरा एक दोन क्विंटल हरभरा निघल आमच्या अंदाजानं दोन क्विंटल हरभरा निघल काय मजुराचं पण आम्ही ह्याच्यातून स्वतः स्वतःच्या खर्चानं मजुराचं पण भरपाई करणार आहे ह्याच्यामध्ये मजुराला पण आम्हीच पदर खर्च देणार आम्हाला तर ह्याच्यामध्ये काही मार्जिन मिळायचं ती मिळणार तर नाही एकतर पेरणी झालं की पंधरा वीस दिवसानंतर धुई फिरली धुईमध्ये आबाळाचं वातावरण होतं आबाळाच्या वातावरणामध्ये पर पडल्या मग आळ्या पडल्या कस तरी आम्ही हरभर सावरलं पुढच्या अपेक्षा माणसांना असती शेतकऱ्याला की बाबा आपण कष्ट केल्यानंतर काही ना काही मिळणार आपल्या फळ ह्याच्यानुसार आम्ही फवारण्या केल्या एक दोन फवारण्या केल्या पण पाणी नाही सगळं कोरड राहणं आमचं जमीन कोरडं पावसाच्या ह्याच्यामुळं आम्ही आधारावर फवारणा करत चाललो पण काही हरभऱ्याला लागणच लागली नाही सगळं जागच्या जागी हरभर जागेवरच राहत आम्ही नोव्हेंबर मध्ये हरभऱ्याची पहिल्या हप्त्यामध्ये पेरणी केली व पेरणी केल्यानंतर उगवता नाहीच नव्हती ना कारण पावसाच्या यावर्षी झाला नाही व जेमतेम पाऊस होता जगूब देत नव्हता मोरूब देत नव्हता अशी शेतकऱ्याची अवस्था होती यावर्षी पावसाची पण तरी देखील आम्ही सोयाबीन काढल्यानंतर पेरणी हरभराची केली पण त्याच्यामध्ये उगवत एक नाहीची गॅरंटी नव्हती पण कसं तरी उगून आलं की एक अवकाळी पाऊस पडल्यामुळे कसं तरी आम्हाला समान वाटला आता पाऊस पडला आमचा हरभर निघाल अशी आम्हाला अपेक्षा होती पण असंच अवकाळी पावसाचं वातावरण निवडलं नाही तर दुःखपटा चालू झालं ढगाळ वातावरण झालं ढगाळ वातावरणात आळी एवढी झाली बेफाम विचारूच नका की हार्बरच एवढी घाटाळी झाली की आज हार्बरमध्ये कुठलंही जर झाड उपटलं तर पूर्णता म्हणजे होपटामध्ये हार्बरच नाही कसलंच त्याच्यामुळं आम्हाला जगायची पंचायत आहे यावर्षी कारण यावर्षी साठ ते सत्तर टक्के उत्पादन घटलेलं आमचं आणि आमच्या हाती फक्त तीस टक्के निघल आम्हाला एकरी हरभरा निघत होता बारा तेरा क्विंटलचा दरवर्षी पण यावर्षी हरभरा निघाल्या दोन ते अडीच कट्टे फक्त त्यामुळे उत्पादन खर्चसुद्धा निघणारच नाही म्हणून ह्या सरकारनं आम्हाला अनुदान विमा तात्काळ देण्याची व्यवस्था करावी अन्य